पोलादपूर महावितरणचा गलथान कारभार हा नेहमीच पाहायला मिळतोय. वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा, शहरासह तालुक्यातील गंजलेले पोल अशा अनेक भेडसावणाऱ्या समस्यांमुळे पोलादपूरकर त्रस्त झालेत. त्यातच वारंवार सांगून देखील महावितरण पोलादपूरचे अधिकारी देखील नागरिकांना उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. सहकार्याची भूमिका ठेवत नसल्याचंही ऐकायला मिळतंय. मागील काही महिन्यांपासून पोलादपूर शहरात आणि तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी विद्युत पुरवठा करणारे पोल पूर्णपणे गंजलेले असून मोठे मोठे होल पडल्यानं रहदारीच्या ठिकाणी पोल कोसळण्याची भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे मोठा अपघात देखील घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. वीज पुरवठा देखील वारंवार खंडित होत असल्यामुळे विद्युत उपकरणं नादुरुस्त होत आहेत. अनेकदा तक्रार करून देखील, आंदोलनं करून देखील महावितरण गाढ झोपेमध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे महावितरण पोलादपूर अधिकाऱ्यांनी वेळीच उपाययोजना केली नाही तर कारवाईची मागणी नागरिकांकडून होताना दिसतीये.
मागील काही महिन्यांपासून महावितरण पोलादपूर यांच्याबाबत मोठ्या प्रमाणामध्ये संताप व्यक्त केला जात असून पोलादपूर शहरासह तालुक्यामध्ये विद्युत पुरवठा करणारे पोल हे गंजलेल्या अवस्थेमध्ये आहेत. तर वीज पुरवठा देखील रोजच खंडित होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. अनेकदा तक्रार करून देखील यामध्ये कोणत्याही प्रकारची उपाययोजना करण्यात आलेली नाही. आपण पाहू शकता, आता आपण एका विद्युत पोल जवळ भैरवनाथ नगर येथे आहोत. विद्युत पोल हा पूर्णपणे सडलेल्या अवस्थेमध्ये असून पूर्णपणे मोठे मोठे होल पडलेले आहेत. त्यामुळे हा विद्युत पोल कोणत्याही क्षणी खाली कोसळण्याची देखील भीती निर्माण झालेली आहे. अशा प्रकारचे अनेक पोल पोलादपूर शहरासह तालुक्यामध्ये आहेत. त्यामुळे रहदारीच्या ठिकाणी जर हा पोल कोसळला तर मोठी दुर्घटना देखील होण्याची या ठिकाणी शक्यता वर्तवली जाते. याबाबत महावितरणला अनेकदा सांगण्यात देखील आलेले आहे, परंतु पोल बदलून कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केला जात आहे. देवेंद्र तरेकर, रायगड.